नमस्कार, मी त्रिवेणी Kashvi Recipeमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे सकाळच्या घाईच्या वेळी अगदी पटकन होणारी टिफिनसाठी भाजी, ती म्हणजे भेंडीची भाजी. अगदी पटकन होते, 5 ते 7 मिनिटात होते, जास्त काही साहित्य टाकायची गरज नाही आहे. तर चला पटकन बघून घ्या याची कृती. इथं मी पाव किलो भेंडी घेतलेली, ती छान स्वच्छ धुवून घेतली होती आणि तिला बारीक असं कट करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर एक कढई घेतलेली, कढईमध्ये तेल टाकायचं आहे. एक पडी जवळपास आपल्याला तेल टाकायचं आणि त्याच्यानंतर ही जी भेंडी आहे हिला फक्त आपल्याला शॅलो फ्राय करून घ्यायची. यामुळे काय होतं की भेंडी छान शिजते आणि त्याच्यानंतर भेंडीचा जो चिकटपणा आहे तो ऑलमोस्ट निघून जातो. एक 5 ते 7 मिनटं ही भेंडी छान शिजून झाल्यानंतर आपण आता हिला काढून घेणार आहोत आणि त्याच कढईमध्ये पुन्हा आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल टाकल्यानंतर तेल गरम झालं की आता आपल्याला टाकायचं आहे जिरं. जिरं तडतडलं की त्यात आपल्याला टाकायचं आहे चिमूटभर हिंग. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचे आहे बारीक कट केलेल्या हिरव्या मिरच्या आणि लसूण. लसूण छान असा गोल्डन ब्राऊन होईस तर आपल्याला छान परतून घ्यायचा आहे, म्हणजे त्याची जी टेस्ट आहे भेंडीच्या भाजीमध्ये ती खूप छान येते आणि जो कच्चापणा आहे तो निघून जातो. आता आपला लसूण जो आहे तो छान परतून झालेला आहे. आता आपण यात टाकायची आहे जी आपण भेंडी अगोदर शॅलो फ्राय करून घेतलेली होती ती भेंडी टाकायची आहे आणि तिला पुन्हा एकदा छान अशी मिक्स करून घ्यायची. एक 2 ते 3 मिनटं छान मिक्स करून घेतली की त्यात आपल्याला वरून कोरडे मसाले टाकायचे आहेत. मी आता यात हळद टाकून घेत आहे, एक लहान चमचा हळद, त्याच्यानंतर एक लहान चमचा गरम मसाला आणि अगदी एक लहान चमचा आपल्याला धने पावडर टाकायची, चवीनुसार मीठ टाकायचे. पुन्हा एकदा 2 ते 3 मिनटं छान असं परतवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर यात आपल्याला टाकायचा बारीक कट केलेला टोमॅटो. टोमॅटो अगदी ऑप्शनल आहे, पण टोमॅटो टाकला की चव छान येते. आणि या प्रकारे कधीतरी भाजी बनवून बघा भेंडीची, खूप छान होते. एक 5 ते 7 मिनटात तुम्ही बघू शकता आपली भाजी जी आहे ऑलमोस्ट तयार झालेली आहे. आता मी गॅस कमी करून घेते, अगदी लो मिडियम फ्लेमवर आपण ही भाजी तयार करून घेतली. ती टोमॅटो टाकल्यामुळे पुन्हा तिला अगोदर शॅलो फ्राय करून घेतल्यामुळे अजिबात आपली भाजी चिकट नाही झाली. तुम्ही बघू शकता अगदी छान भाजी ही झालेली आहे. बारीक कट केलेला कोथिंबीर टाकून घेतलेला आहे वरून. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर तयार आहे आपली झटपट भेंडीची भाजी. तर सकाळी घाईच्या वेळेस टिफिनसाठी मुलांना आणि मिस्टरांच्या टिफिनसाठी हा अगदी उत्तम पर्याय आहे. आणि तुम्हाला अजून कुठल्या टिफिनसाठी टिफिन सिरीज जर आपल्याला चालू करायची असेल तर कमेंट करून नक्कीच सांगा. तर मी इथं टिफिन सिरीजसुद्धा सुरू करणार आहे आणि मुलांच्या आणि तसंच मिस्टरांच्या टिफिनसाठी कुठल्या कुठल्या भाज्या बनवू शकतो सकाळी घाईच्या वेळेस तेही मी तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्हाला ही भाजी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. अशाच छान छान नवनवीन रेसिपींसाठी Kashvi Recipeला फॉलो करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.